कुंभ राशी 10 जानेवारी 2026 दैनिक राशी भविष्य. छोट्या कामामुळे प्रचंड यश मिळणार, एक जुने स्वप्न पूर्ण होणार. मित्रांनो, जय श्री गणेश. स्वागत आहे तुमचं भविष्यवेध मराठी या चॅनलमध्ये. कुंभ राशीसाठी 10 जानेवारी 2026 हा दिवस साधा नसून नियतीने मुद्दाम निवडलेला दिवस आहे. अनेक वेळा आयुष्यात असे क्षण येतात की आपण त्यांना फारसं महत्त्व देत नाही, पण पुढे जाऊन तेच क्षण आपल्या संपूर्ण जीवनाचा पाया बदलतात. आजचा दिवस नेमका तसाच आहे. आज कोणताही मोठा संघर्ष, मोठी धावपळ किंवा प्रचंड मेहनत न करता एका छोट्याशा कृतीमुळे, एका साध्या निर्णयामुळे किंवा एखाद्या सहज वाटणाऱ्या कामामुळे तुमच्या आयुष्यात मोठा बदल घडू शकतो. काही कुंभराशीच्या लोकांना मागील काळात असे वाटत होते की आपले प्रयत्न वाया जात आहेत, आपली क्षमता असूनही संधी मिळत नाही किंवा नशीब आपल्याकडे पाठ फिरवत आहे. पण 10 जानेवारी 2026 पासून ती भावना पूर्णपणे बदलण्यास सुरुवात होईल. आजचा दिवस तुमच्यासाठी एक संकेत घेऊन येतो. तुमची वेळ सुरू झाली आहे. आज मिळणारी छोटी संधी, छोटा सन्मान किंवा छोटा यशाचा क्षण पुढे जाऊन मोठ्या यशाच्या मालिकेची सुरुवात ठरेल. आज मनात खोलवर दडलेलं एक स्वप्न पुन्हा जागं होईल. जे स्वप्न कधीतरी परिस्थितीमुळे बाजूला ठेवावे लागले होते, ज्यावर तुम्ही स्वतःच विश्वास ठेवायचा थांबवला होता, तेच स्वप्न आज तुम्हाला खुणावेल. हा दिवस तुम्हाला आठवण करून देईल की तुमची क्षमता, तुमची बुद्धी आणि तुमचा वेगळेपणा अजूनही जिवंत आहे. 1. छोट्या कृतीतून घडणारा आयुष्य बदलणारा चमत्कार. 10 जानेवारी 2026 रोजी कुंभराशीच्या लोकांकडून एखादे काम अगदी सहजपणे पूर्ण होईल. हे काम तुम्ही स्वतःच्या दृष्टीने फार मोठे मानणार नाही. कदाचित एखादा फोन कॉल करणे, ईमेल पाठवणे, एखाद्याला सल्ला देणे, एखाद्या कागदावर सही करणे किंवा एखाद्याला मदत करणे अशी साधी कृती असू शकते. पण या छोट्याशा कृतीमागे तुमची प्रामाणिकता, अनुभव आणि बुद्धिमत्ता लपलेली असेल. या एका कृतीमुळे तुमची ओळख अशा लोकांपर्यंत पोहोचेल ज्यांच्यापर्यंत पोहोचणे तुमच्यासाठी आधी अवघड वाटत होते. तुमच्या कामाची चर्चा होईल, नाव पुढे जाईल आणि अचानक तुम्हाला जाणवेल की जे काम तुम्ही नेहमी करत होतात तेच काम आज तुम्हाला इतरांपेक्षा वेगळे सिद्ध करत आहे. आजचा दिवस हे स्पष्ट करतो की मोठे यश नेहमी मोठ्या मेहनतीतूनच येते असे नाही. कधीकधी योग्य वेळेला केलेली छोटी कृतीच आयुष्याची दिशा बदलते. 2. अपूर्ण राहिलेले स्वप्न पुन्हा जिवंत होणे. कुंभराशीच्या मनात अनेक स्वप्ने असतात, पण वास्तवातील जबाबदाऱ्या, आर्थिक अडचणी किंवा कौटुंबिक परिस्थितीमुळे काही स्वप्न अर्ध्यावरच थांबलेली असतात. 10 जानेवारी 2026 रोजी असेच एखादे स्वप्न पुन्हा मनाच्या केंद्रस्थानी येईल. आज एखादी बातमी, एखादा संदेश किंवा एखादी संधी मिळेल ज्यामुळे तुम्हाला जाणवेल की हे स्वप्न अजून संपलेले नाही. आज या स्वप्नाची प्रत्यक्ष पूर्तता होणार नाही, पण आज मिळणारा संकेत फार महत्त्वाचा असेल. तुम्हाला हे स्पष्टपणे कळेल की आता वेळ बदलत आहे आणि जे स्वप्न एकेकाळी अशक्य वाटत होते ते आता हळूहळू शक्य होत आहे. हा दिवस मानसिकदृष्ट्या फार मोठा बदल घडवेल, कारण आज तुम्ही स्वतःलाच सांगाल की मी पुन्हा प्रयत्न करू शकतो.
3. करिअर आणि व्यवसायात निर्णायक वळण. नोकरी करणाऱ्या कुंभराशीच्या लोकांसाठी आजचा दिवस एखाद्या लहान जबाबदारीतून मोठा विश्वास मिळवून देणारा ठरेल. आज वरिष्ठ तुम्हाला एखादे काम देतील जे कदाचित इतरांना साधे वाटेल, पण तुम्ही ते इतक्या नीटनेटकेपणे पूर्ण कराल की तुमच्या क्षमतेवर शिक्कामोर्तब होईल. यामुळे भविष्यातील पदोन्नती, मान सन्मान किंवा नवीन संधींचा मार्ग खुला होईल. व्यवसाय करणाऱ्यांसाठी आज एखादा छोटा व्यवहार, जुना ग्राहक किंवा विसरलेला संपर्क पुन्हा सक्रिय होईल. आजचा दिवस नवीन करारांपेक्षा विश्वास निर्माण करणारा ठरेल. हा विश्वास पुढे जाऊन मोठ्या आर्थिक लाभात बदलेल. आज तुम्हाला हे समजेल की व्यवसायात सातत्य आणि प्रामाणिकपणा हेच खरे भांडवल आहे. 4. आर्थिक स्थितीत हळूहळू पण स्थिर बदल. आज अचानक मोठी रक्कम मिळण्यापेक्षा आर्थिक दृष्टिकोन बदलण्याची प्रक्रिया सुरू होईल. कुंभराशीच्या लोकांसाठी हा दिवस खर्च आणि उत्पन्न याबाबत अधिक शहाणपणाने विचार करण्याचा आहे. आज एखादी कल्पना, योजना किंवा सल्ला मिळेल ज्यामुळे भविष्यातील आर्थिक तणाव कमी होण्याची दिशा स्पष्ट होईल. जुना अडकलेला पैसा, रखडलेले पेमेंट किंवा थकलेली रक्कम मिळण्याची शक्यता आज निर्माण होईल. त्याचबरोबर पैसे कमावण्याच्या नवीन मार्गांचा विचार तुमच्या मनात सुरू होईल. आज घेतलेला एखादा छोटासा आर्थिक निर्णय पुढील काही महिन्यात तुमची आर्थिक स्थिती स्थिर आणि मजबूत करण्यास कारणीभूत ठरेल. 5. नातेसंबंधात स्थैर्य, स्पष्टता आणि आनंदाचा नवा अध्याय. 10 जानेवारी 2026 रोजी कुंभराशीच्या नातेसंबंधांमध्ये एक वेगळाच शांत पण खोल बदल जाणवेल. आज तुमच्या शब्दांना वजन मिळेल. कौटुंबिकातील एखादा प्रश्न जो बराच काळ मनात दडून होता, तो आज शांतपणे मार्गी लागेल. गैरसमज, संशय किंवा मनात साचलेली खंत व्यक्त होईल आणि समोरच्या व्यक्तीकडून अपेक्षेपेक्षा अधिक समजूतदार प्रतिसाद मिळेल. प्रेमसंबंधात असलेल्या कुंभराशीच्या लोकांसाठी आजचा दिवस भावनिक सुरक्षिततेचा आहे. नात्यातील अस्थिरता कमी होईल आणि भविष्यासंबंधी चर्चा होऊ शकते. अविवाहितांसाठी एखादी नवीन ओळख आज विशेष वाटू शकते, कारण ती केवळ आकर्षणापुरती मर्यादित न राहता विचारांची जुळाजुळव दर्शवणारी असेल. आज नात्यांमध्ये काय टिकेल याचा विचार अधिक ठळक होईल. 6. मानसिक बदल, आत्मविश्वास आणि अंतर्गत शांतता. आज कुंभराशीच्या लोकांच्या मनात मोठा बदल घडेल. जे प्रश्न, भीती किंवा संभ्रम तुम्हाला अनेक दिवस त्रास देत होते, त्यांची उत्तरे आज तुम्हालाच मिळतील. बाहेरून कुणीतरी सांगण्यापेक्षा आतूनच एक स्पष्ट आवाज येईल की काय योग्य आहे आणि काय नाही. आज आत्मविश्वास हा दिखाऊ न राहता शांत आणि स्थिर असेल. तुम्हाला कोणावरही स्वतःला सिद्ध करण्याची गरज वाटणार नाही. हा मानसिक बदल फार महत्त्वाचा आहे, कारण याच मानसिकतेवर पुढील यश उभे राहणार आहे. आज तुम्ही स्वतःशी प्रामाणिक व्हाल आणि हेच तुमचे सर्वात मोठे सामर्थ्य ठरेल. 7. आरोग्य, दिनचर्या आणि जीवनशैलीत सूक्ष्म पण महत्त्वाचा बदल.
आरोग्याच्या बाबतीत आज फार मोठी समस्या जाणवणार नाही, पण शरीर तुम्हाला काही सूक्ष्म संकेत देईल. थकवा, झोपेचा अभाव किंवा अस्वस्थता याकडे दुर्लक्ष न करता वेळेत लक्ष दिल्यास पुढील त्रास टाळता येईल. आजपासून एखादी छोटी पण चांगली सवय सुरू करण्याचा विचार मनात येईल. आहार, झोप, पाणी पिणे किंवा कामाची वेळ यात थोडासा बदल केल्यास शरीर आणि मन दोन्ही अधिक संतुलित राहतील. आजचा दिवस हे शिकवतो की आरोग्य सुधारण्यासाठी मोठे बदल करणे गरजेचे नसते. सातत्याने केलेला छोटा बदलही मोठा परिणाम देतो. 8. आजचा निर्णायक सल्ला आणि सावधगिरी. 10 जानेवारी 2026 रोजी कुंभराशीच्या लोकांनी कोणत्याही संधीला लहान समजून नाकारणे टाळावे. आज मिळणारी माहिती, ओळख किंवा प्रस्ताव तात्पुरता वाटू शकतो, पण त्यामागे दीर्घकालीन फायदा लपलेला असेल. आज निर्णय घेताना घाई करू नका, पण टाळाटाळही करू नका. कोणावरही अंधविश्वास ठेवू नका, पण स्वतःच्या क्षमतेवर पूर्ण विश्वास ठेवा. आज तुमच्यासाठी योग्य निर्णय आणि योग्य वेळ यांचा सुंदर मेळ घडत आहे. आज केलेली एक छोटी चूक पुढे अडचण ठरू शकते आणि आज घेतलेला एक योग्य निर्णय आयुष्यभर साथ देऊ शकतो. त्यामुळे आजचा दिवस जागरूकपणे आणि जाणीवपूर्वक जगणे फार आवश्यक आहे. 10 जानेवारी 2026 हा दिवस कुंभराशीच्या आयुष्यातील एक शांत पण निर्णायक वळण ठरेल. हा दिवस गोंगावट करून येणार नाही, पण त्याचा परिणाम दीर्घकाळ टिकणारा असेल. आज मिळणारे यश कदाचित बाहेरून फार मोठे वाटणार नाही, पण आतून तुम्हाला बदलवून टाकणारे असेल. आज तुम्हाला स्वतःवर पुन्हा विश्वास बसेल आणि हाच विश्वास पुढील काळातील सर्वात मोठी ताकद ठरेल. आजपासून तुमच्या यशाच्या प्रवासाला खरी दिशा मिळेल. तर मित्रांनो आणि मैत्रिणींनो, आजचा हा व्हिडिओ कसा वाटला ते नक्की कमेंटमध्ये सांगा आणि कमेंट बॉक्समध्ये जय श्री महालक्ष्मी लिहायला विसरू नका. असेच नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.